होतं. इथं प्रशासनाचं दरवर्षीचाच ऋण आहे, दरवर्षी लोकांच्या मृ- ठीक आहे मौत होऊन राहिल्या. एवढी स्वस्त आहे भारतात मौत का? मरा साले हो चेंगरा चेंगरीत तुम्ही, एवढी स्वस्त आहे? अरे तुमचा जीव इतका स्वस्त आहे का का लोक तुडून तुम्हाला चालले जाईल ना चेंगरा चेंगरीत तुमचा जीव जाईल? भारतात जीव एवढा स्वस्त आहे भाऊ. आज माणसंच माणसाचा जीव वाचवायला येते, पण आज माणसानंच माणसाचा जीव घेतला. शेवटी स्वतःचा जीव धोक्यात आल्यावर तो दुसऱ्याच्या जीवाची पर्वा करत नाही. लोकांना झोपलेल्या लोकांवर तुडून गेले. एक तर व्हिडिओ पाहिला मी, आत्ता व्हिडिओ पाहिला, तो माणूस म्हणते सात माणसं पडून होते, त्याच्यातले दोन मेले होते. आम्ही पोलीसवाल्याला सांगून राहिलो ते लोक मेले, तर तो म्हणून राहिला का पोलीसवाले हसत होते आमच्यावर. मी शंभर नंबरवर डायल केला, एकशे बारावर डायल केला, पण एकाकडून रिप्लाय आला नाही आणि फोन उचलला नाही. मग हेच व्यवस्था का? आणि अशा व्यवस्थेत तुम्ही तिथं कुंभमेळ्यात चालले. अरे पाया पडून विनंती करतो, जीव धोक्यात घालून जाऊ नका. मरण अटळ आहे, मान्य आहे, पण फुकटाचा जीव देऊन येता का तिथं? ठीक आहे, म्हणून जाणाऱ्या लोकांना कळकळीची विनंती आहे. आणि प्रचंड प्रदूषित नद्या करून टाकल्या आपण, आणि तिथं जर आंघोळ केली तर तुम्हाला त्वचेचे रोग झाल्याशिवाय राहणार नाही. गंगा नदीत आंघोळ करायची आहे, हरिद्वारच्या अगोदर करा, का करायचं आहे तर. कारण तुम्ही खोटं वाटत असेल तर भारत सरकारले एक अर्ज करा आणि माहिती अधिकार टाका का गंगा नदीत आणि यमुना नदीत कुठं कुठचं प्रदूषित पाणी मिक्स होते, किंवा पर्यावरणाचे रिपोर्ट वाचा किती पाणी प्रदूषित आहे. ठीक आहे. आणि हे जे लोक आंघोळ करते हे लस लगेच यायचा इथं बाजूलेच. ठीक आहे, हे बाय हे आता इथं ठीक आहे, हे बाय इथं आता हे आंघोळ करून राहिले. अमित शाह लगेच टेंट आहे, इथून लगेच आंघोळ, थोडंसं उरावर पाणी घेतलं का लगेच टेंटमध्ये जाऊन मस्त स्वच्छ पाण्यानं आंघोळ करते. तुम्ही थेच पाणी थेच टावेल आपले पुसलं का, ठीक आहे, तुम्हाला नाही चर्मरोग होईल का? हा, हे आंघोळ करून गेले आहे. योगी आदित्यनाथ कुंभमेळ्यात आंघोळ करून गेलेले आहे. मोनी अमावस्ये बिमावशेले हे आंघोळ करत नाहीत. ठीक आहे, तुम्हाला येड्यात काढाचा बाजार आहे हा. ठीक आहे, माझी देवावर श्रद्धा आहे, मी तेवढी श्रद्धा ठेवतो. ठीक आहे, मी चांगले कामं करतो, लोकायले मदत करतो, लोकांची सेवा करतो. माझ्याकडं कोणी मदतीला आला तर माझ्याकडून जे होते ते मी करतो. ठीक आहे, मी देवावर श्रद्धा ठीक आहे एवढीच ठेवतो का देव आहे का नाही आहे हे माहीत नाही, पण मला एवढं माहीत आहे का हे ब्रह्मांड चालवणारी एक अज्ञात शक्ती आहे, एनर्जी आहे, त्याच्यावर हे जग चालवून राहिलं. ते देव असू शकते, कोणी असू शकते. पण तुम्ही ज्या आस्थेपोटी तुम्हाला हे जे शिकवलं का इथं जा, इथं पाया पडा, इथं पाप धुतल्या जाते, ठीक आहे, असं बिसं काही नसते भाऊ. केलेले पाप नदीत जाऊन धुतल्या जात नाही. नाही तर असे कितीतरी पाप धुवाले लोक येते आणि ह्या गंगा नदी मैले करून जाते.
ठीक आहे, हे लक्षात घ्या. मग याले कोण जबाबदार? काही तर दृश्य एवढे खतरनाक आहे का हे पाहता, हे भगदडमध्ये पारे हे लोक, हा गोरगरीब लोक आहे, काही व्ही आय पी कल्चर नाही यायचं. हे झोपले असेल बिचारे उघड्यावर, उघड्यावर झोपले, कितीतरी रील्स व्हायरल झाल्या, लोक उघड्यावर झोपून आहे, थंडी हा चार डिग्री सेल्सिअस टेम्परेचर, पाच डिग्री, तिकडून हिमालयातून थंडगार वारे येते आणि गंगा यमुना नदीच्या संगमावर लोक उघड्यावर झोपून आहे, प्लॅस्टिकच्या पन्न्या घेऊन, ब्लँकेट घेऊन. लोक ब्लँकेट घेऊन गेले, ते ब्लँकेट उपर पडून राहिले, त्यांना थंडी चालली नाही, डबल ब्लँकेट तिथं घेऊन राहिले. काही पोट्टे रील्स ठीक आहे व्हायरल करून राहिले, निंबाच्या काड्या तोंड घासाले इकून राहिलो, म्या चाळीस हजार कमावले, पन्नास हजार कमावले. अरे पण हे गोरगरिबाचेच कमावले ना राजा. हा ठीक आहे, हे बारे हे ठीक आहे, कोण बाई होय माणूस होय काही ओळखायला नाही येऊन राहिला रे, स्ट्रेचरवर नेऊन राहिले. ठीक आहे, आकडा सांगायला तयार नाही आहे सरकार. ठीक आहे, आता बीबीसीनं एका न्यूजमध्ये टाकलं का तीस लोक मृत्युमुखी पडले चेंगराचेंगरी. मला तर वाटते तीनशे पडले का दोनशे पडले का का पडले हे आकडाच दाखवायला तयार नाही. ठीक आहे, अचंबित करण्यासारखी दृश्य आहे हे बा. ठीक आहे, हे बा रे, ठीक आहे, लोक झोपलेल्या लोकांवर तुडून गेले. हे बा हे, ठीक आहे, ह्या पसारा पडून आहे. हे बा ह्या हे इथं कोणतरी देत पडला, ह्या बिचारा माणूस रडून राहिला. ठीक आहे, मागून राहिला काहीतरी मदत मागून राहिला, मदत मागायला कोणी येऊन नाही राहिलं, लोक मजा करून राहिले, तुम्ही आले काय इथं मराले, अशा पद्धतीच्या टिंगल टवायक्या करून राहिले हे लोक. कोणी आले कर्नाटकहून पन्नास लोक आले, त्यातले अर्धे लोक गायब झाले. त्याच्यातले एका जणाचे एकाचे भाऊजी होते, ते पोलिसाला विचारते का कुठं भेटन, तर म्हणते शवगारा गृहात जा, म्हणजे हॉस्पिटलच्या शवगारात तुझ्या भाऊजीचं प्रेतगीत ठेवलं असेल तिथं जाऊन पहा. हे सगळे मी न्यूज पाहून राहिलो, मला किळसवानं वाटून राहिलं का काय ह्या गर्दी लोकांची संगम घाटावर. आता बरं ठीक आहे, म्हणजे देवाच्या ठिकाणी पहिल्यांदाच झालं कुंभमेळ्यात, पहिल्यांदाच झालं असं नाही. प्रयागराज दोन हजार तेराचा कुंभमेळा दहा फेब्रुवारी मौनी अमावस्येच्या दिवशी रेल्वे स्टेशनवर प्रयागराजमध्ये भगदड, ठीक आहे, छत्तीस लोक गेले प्रयागराजच्याच कुंभमेळ्यात. हरिद्वार दोन हजार दहा कुंभमेळा चौदह अप्रैल को हरियाणा के कुंभ मेले के दौरान पौड़ी घाट पर भगदड़ में सात लोगों की मौत. दोन हजार तीन नाशिकचा कुंभमेळा सत्तावीस अगस्त को नाशिक के कुंभ मेले में भगदड़, एकोणचाळीस लोगों की मौत. अरे बा कायले जाता एवढ्या मुहूर्ताच्या दिवशी बा, जीव वरता आलाय का तुमचा? घरी राहा ना सुखात लेकरा बाकरा सोबत, हा घरी आंघोळ करा नळाच्या पाण्यानं.
इतर दिवशी जा. उज्जैन एकोणीसशे ब्याण्णव, उज्जैन में सिंहस्थ कुंभ मेले के दौरान भगदड़, पचास से अधिक लोगों की मौत. आणि एकोणीसशे चौपन्न प्रयागराजचा कुंभमेळा, मौनी अमावस्या के दिन आठ सौ लोगों की मौत. सांगा, पहिल्यांदाच नाही आहे. लोक गर्दीच एवढी करते का तिथं प्रशासन बिशासन काही काम नाही करत. पण मले का म्हणायचं आहे, आता सरकारपाशी पैसा वाढला, व्यवस्था वाढली, लोक एवढे येऊ शकते, मीडिया एवढा भयंकर फोपावलेला प्रचार करत आहे, तर तेवढा मोठा आवाका, तेवढं मोठ्या लोकांची कॅपॅसिटीनं त्याचं आयोजन करायला पाहिजे होतं. इथं प्रशासनाचं दरवर्षीचाच ऋण आहे, दरवर्षी लोकांच्या ठीक आहे मौत होऊन राहिल्या. एवढी स्वस्त आहे भारतात मौत का मरा साले हो चेंगरा चेंगरीत तुम्ही, एवढी स्वस्त आहे? अरे तुमचा जीव इतका स्वस्त आहे का का लोक तुडून तुम्हाला चालले जाईल ना चेंगरा चेंगरीत तुमचा जीव जाईल? भारतात जीव एवढा स्वस्त आहे भाऊ. भारतात सरकार तुमच्या जीवाची दया माया केल्या जात नाही. बयास योगी आदित्यनाथ लडकं तोंडगीन करून बयान देऊन राहिला होता, ठीक आहे, मेलेल्या लोकांच्या प्रती मी सद्भावना व्यक्त करतो. अरे भाऊ, कशाला ढोंग करता तुम्ही? काही सद्भावना गिदभावना नाही. तुम्ही व्ही आय पी कल्चरमध्ये आंघोळ करून आले आणि गरीब लोकांचे जीव गेले. ठीक आहे, हे सगळे ढोंग आहे का? ठीक आहे, बाळ बयात डोळ्यात हे बा हे, ठीक आहे, पारे हे लोक सगळे सगळ्या तमाशा पडून आहे. ह्या लोकांच्या चपलाचे ढीग आहे, चपलाचे ढीग लावले आहे. म्हणजे अशा ठिकाणी जाचच काय हे बा. ठीक आहे, गर्दी वय संगम घाटावर मौनी अमावस्येच्या दिवशी, म्हणजे का आजची आज म्हणजे कालची रात्र, एवढं श्रद्धा आस्था ठीक आहे, देवाला तुम्ही मानता ठीक आहे, पण तुमच्या जीवाच्या पड्याला आहे का? आणि तसंही तुम्ही अडचणीत असल्यावर देव धावून नाही येत ना, गेले लोकांचे जीव. मग दुरून नमस्कार करा, ठीक आहे, आंघोळ घरीच करा. इतर दिवशी जा गंगा नदीत आंघोळ करायला, कुंभमेळा घेऊन झाल्यावर मस्त, नाहीतर मुहूर्त नसल्यावर जा, त्या दिवशी गर्दी कमी राहते. हा, लोक अकातल्यासारखे जाते. आमची श्रद्धा आहे, आम्हाला वाटते जावशा, पण मला माहित आहे का गंगा नदी कुठून प्रदूषित आहे, कुठं आंघोळ करायला पाहिजे. आपण आस्था प्रेम ठीक आहे, श्रद्धा एका जागी ठेवा आणि सत्सद विवेक बुद्धी एका जागी ठेवा आणि त्याचा विचार करा.
का आपण एवढी गर्दी केली, भारतातले प्रचंड लोक तिथं गेले आणि त्याच्यामुळे पुरी व्यवस्था कोलमडली. लोक तुडून चालले, वरून चालले, का कटडे बिटडे राहणार आहे? काही कटडे बिटडे राहत नाही, सब धिंगाणा कटड्याचा. ठीक आहे. आणि मग याले प्रशासन बी जबाबदार आहे आणि या देशातली मीडिया जबाबदार आहे. यानं पुरा सत्यानाश केला. मार फोपावल्यासारखा प्रचार कुंभमेळ्याचा, घरोघरी लोक कुंभमेळा, प्रत्येकाला वाटून राहिला आपण कुंभमेळा. रेल्वे स्टेशनवर रेल्वे नाही आहे, लोकायले गावाकडे जायले ट्रेन नाही आहे, लोक दरवाजे खिडक्या फोडून राहिले. त्या दिवशी तर रेल्वे स्टेशनवर दरवाजे बंद होते म्हणून लोकांना गोटमार केली. लोक आतमध्ये, लहान लेकरं आतमध्ये, बाहेरून गोटे मारून राहिले लोक. काही लोकांना व्हिडिओ व्हायरल केले का एम पी मध्ये चालत्या ट्रेनमध्ये कुंभमेळ्यातून येणाऱ्या ट्रेनवर गोटमार. अबे गोटमार तिथं नाही झाली, गोटमार रेल्वे स्टेशनवरच झाली, प्रयागराजले, झाशीले. ठीक आहे. आणि लोक व्हिडिओ व्हायरल, यानं पुन्हा दंगे भडकू शकते का? हिंदू हिंदूंच्या ट्रेनवर जसं गोद्रा हत्याकांड झाला होता का कारसेवकाच्या ट्रेनवर गोटेमार केली, तसा हे म्हणजे आग पेटवाचे देशात काम आहे. पुन्हा ठीक आहे, पुन्हा दंगल होईल हिंदू मुसलमानात, का मुसलमानांना गोटे मारले सर? ते गोटे मारले जे लोक कुंभमेळ्यात आले नव्हते, ज्याले शिटा भेटल्या नाही, ट्रेनचे दरवाजे बंद होते, खिडक्या बंद होत्या आणि त्याला आपल्या गावाकडे जायचं होतं, त्याच ट्रेनमध्ये बसून जायचं होतं. तर त्या लोकांना ठीक आहे खिडक्याचे दरवाजाचे काच फोडले ट्रेनचे गोटे मारून. आणि मेसेज का गेला का चालत्या ट्रेनमध्ये मारले गोटे अज्ञात लोकांनी. मग लोकायले का वाटते अरे हिंदूच्या ट्रेनवर मारले म्हणजे मुसलमान असन, आणि मग हिंदू मुसलमानात भांडण, पुन्हा दंगली. हेच पाहिजे सत्तेत असणाऱ्या लोकायले. आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्याले बी लाज नाही साल्याले का तिचं शहानिशा न करता डायरेक्ट वरत कॅप्शन लिहून व्हिडिओ व्हायरल करते. अरे ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. आपण भारतीय लोक आहे, हा विविधतेनं नटलेला देश आहे, या देशात सर्व जाती धर्माचे लोक आहे. मग तुम्ही अडचणीत असताना देव वाचवायला येत नाही, प्रशासन वाचवायला येत नाही, मीडिया वाचवायला येत नाही, तुमच्या जवळचे माणसं येतात. ठीक आहे. म्हणून अमृत स्नानासारखं स्नान असते. या अमृत स्नानानं ठीक आहे, ए हे जे कुंभमेळा आहे त्या जिथं आयोजित केला जाते तिथं अमृताचे थेंब पडले होते. ते देवाच्या पाशी अमृताचा कुंड लागला, राक्षसाच्या हाती लागला होता, त्याच्यापासून हिसकावून घेतला आणि देवाच्या पाशी लागला, देव अमर झाले. ठीक आहे. पण तुम्ही थोडी अमर व्हायला आले, गंगा नदीत आंघोळ बिंघोळ केल्यानं अमर होत नाही. आणि आता त्या अमृत स्नानात आंघोळ केल्यानं बी तुम्ही अमर होणार नाही, तुमचा मृत्यू अटळ आहे, हे अंतिम सत्य आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे मृत्यूले भिवू नका. पण याचा अर्थ तुमचा मृत्यू अशा ठिकाणी बी जाऊन देऊ नका.
ठीक आहे, मरण एवढं स्वस्त नाही भाऊ. ठीक आहे, एक एक जीव महत्वाचा आहे या देशाचा. तुमच्या घरचे लोक, नातेवाईक तुमची वाट पाहून राहिले, कुंभमेळ्याला गेले, सारे लोक फोन करून विचारून राहिले असन एकाच वेळेस, ठीक आहे का बाबा तुम्ही व्यवस्थित आहे का, कुठं आहे? हा, काही लोकांचे फोन नसन लागून राहिले. एवढ्या मोठ्या लोकांमध्ये कुठं काम करण नेटवर्क फेटवर्क. म्हणून माझं सांगणं आहे का हे जे अमृत स्नान आहे यानं तुम्ही, ठीक आहे, यानं तुम्ही अमर गिमर होणार नाही. देवावर आस्था श्रद्धा ठेवा, ठीक आहे, देवाले माना, पण अंधश्रद्धा ठेवू नका. श्रद्धा असलेली केव्हाही चांगली, अंधश्रद्धा असली का मग अशा घटना होतात. मग वैष्णोदेवीपासून तर की, ठीक आहे, केरळच्या, ठीक आहे, ते कोणतं मंदिर, हा पद्मनाभ मंदिर असो का बालाजीचं मंदिर असो का अजून कोणत्या घटना असो, अनेक ठिकाणी चेंगराचेंगरी झाली आहे आणि तिथं देव कोणीही वाचवायला आला नाही, लोकांचे जीव गेले. म्हणून देव गीव वाचवायला येत नाही, माणसंच माणसाच्या कामी येतात. पण अशा घटना झाल्यावर माणसंच माणसाचा जीव घेतात, हे मात्र तेवढं सत्य. तुम्हाला काय वाटते का अशा परिस्थितीत, ठीक आहे, तिथं आंघोळ करायला जायला पाहिजे? अशा मुहूर्तावर देवाच्याही दर्शनाला जाणं म्हणजे रिस्कच आहे आणि स्वतःचा जीव धोक्यात घालणं आहे, लेकराचा, पोराचा, पत्नीचा, मुलीचा जीव धोक्यात घालणं आहे. म्हणून सुधरा, सत्सद विवेक बुद्धीचा वापर करा आणि अशा घटना पुन्हा नाही झाल्या पाहिजे याच्यासाठी काळजी घ्या आणि अशा मुहूर्तावर जाणं टाळा. कारण देशाचे गृहमंत्री, त्या देशाचा मुख्यमंत्री या मौनी अमावस्येच्या दिवशी त्या गंगा नदीच्या संगमावर आंघोळ करत नाही, यावरून तुम्ही समजा. आणि शेवटी अमृत स्नान कॅन्सल केलं ही भगदड झाल्यामुळे. मग शेवटी झालं का का अमृत स्नान तर झालं नाही. ठीक आहे, मौनी अमावस्येचा दिवस लोकांचे जीव घेऊन गेला. शुभ मुहूर्त होतं, मग खरंच शुभ मुहूर्त होतं मौनी अमावस्येचं, तर तीस लोकांचे जीव कोण घेतले? ठीक आहे, याचं मला उत्तर पाहिजे. मग मुहूर्त शुभ होतं तर जीव कसे गेले, हा प्रश्न आहे. ठीक आहे, याचे उत्तर मला कमेंट्समध्ये द्या. काही लोक म्हणन का कराय मास्तरचा देवावर विश्वास नाही. ठीक आहे, काही लोक म्हणन का हा आस्तिक आहे. तर अबे या देशाचा भगतसिंग फासावर गेला, त्याचं पुस्तक होतं मैं, ठीक आहे, नास्तिक क्यू हूँ. ठीक आहे, तर मी आस्तिक नाही आणि मी नास्तिकही नाही, पण ठीक आहे, मले कुठं का करायचं हे समजते. समजलं का? देवाले तुम्ही मानता, काही लोक नाही मानत असल, पण ठीक आहे, देवाले माना का नका मानू, पण स्वतःच्या बुद्धीचा वापर मात्र तेवढा करा, एवढंच माझं म्हणणं आहे. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.